राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं परत एकदा स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला आहे ना 10 किलो वजन कमी करायचं आहे आणि हे 10 किलो वजन तुम्हाला करायचं आहे फक्त एक महिन्यामध्ये. तर मग कोणते व्यायाम करायचे? एका महिन्यामध्ये तुम्हाला 10 किलो वजन कमी करायचं आहे तर त्याच्यासाठी फक्त 2 व्यायाम आहे. हो, 2 व्यायाम आणि 10 किलो वजन एकाच महिन्यामध्ये होणार. तुम्ही नक्की व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र तेवढं नक्की करा, म्हणजे डेलीचे अपडेट तुमच्यापर्यंत लगेच पोहोचत राहील. एका महिन्यामध्ये तुम्हाला जर 10 किलो वजन कमी करायचं आहे तर व्यायाम खूप सोपे आहे मित्रांनो, जे तुम्हाला 2च व्यायाम पूर्णपणे रिझल्ट देणार आहे. फक्त तुमच्या डाएटवरती थोडंसं लक्ष जरूर द्यायचं आहे. मॉर्निंगचं, इव्हिनिंगचं आणि डिनर हा जो तुमचा सगळा रुटीन आहे याचं एक रुटीन बनवा. जास्त हार्ड नका करू, लाईट लाईट का होईना, पण तुम्हाला डाएट खूप जरुरी आहे, तेव्हाच तुमच्या व्यायामाचा इफेक्ट तुमच्या शरीरावरती लगेच दिसून येणार आहे. एका महिन्यामध्ये तुम्हाला 10 किलो वजन कमी करायचं आहे. लगेच जाऊया आपल्या पहिल्या व्यायामाकडे. आता पहिल्या व्यायामामध्ये करायचं काय मित्रांनो, हे बघा, तुम्हाला आहे ना दोन्ही पायांमध्ये गॅप घ्यायचा आहे आणि गॅप घेऊन फक्त काय करायचं आहे, हातांना वरती घ्यायचं आहे. हातांना वरती तुमची अशी ह्या पद्धतीनं जाळी घालायची, पूर्ण बोटांची एकमेकांमध्ये अटकवून जाळी घालायची. आणि जाळी घालून करायचं काय, फक्त हे बघा, तुम्ही उजव्या साईडला हलकासा टर्न करायचा आहे, उजव्या साईडला वळायचं आहे आणि वळून फक्त पूर्ण उजव्या पायापर्यंत जायचं आहे आणि परत वरती यायचं आहे, परत वळायचं आहे डाव्या बाजूला, पूर्णपणे तुम्हाला जायचं आहे डाव्या पायाच्या तळपायापर्यंत, परत वरती यायचं आहे. हे बघा, परत वळायचं आहे. आता वळताय पूर्ण एवढा ताण येतोय, हे बघा, आणि परत पायापर्यंत जायचं आहे. इकडचा पाय वाकडा नाही करायचा, बेंड नाही करायचा, पाय दोन्ही पण एकदम सरळ पाहिजे, हात एकदम ताट वरती खेचायचं आहे. पोटाची जी चरबी तिच्यावर ताण आला पाहिजे, कमरेची चरबी तिच्यावर ताण आला पाहिजे. हे बघा, खेचायचं आहे आणि पूर्ण तळपायाला तुम्हाला हात लावायचा आहे, परत वरती यायचं आहे, परत डावी बाजू. जितकं तुम्हाला खेचता येईल तुमचं वरचं शरीर तितकं तुम्हाला वरती खेचायचं आहे आणि परत ताट पाय एकदम, अजिबात कुठं बेंड नाही, असे ह्या पद्धतीने असे वाकवायचे नाही, एकदम ताट ठेवायचे. म्हणजे ताट पाय तुम्हाला पूर्ण मांड्यांना बी जी चरबी आहे ती पगडावायला कमी करेल. जी बेंबीपाशी जे सिझरिंग झालेल्या लेडीज आहेत त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा व्यायाम आहे. पोट पण तुमचं बाहेर निघालंय, तुमच्यासाठी पण हा खूप महत्त्वाचा व्यायाम आहे. हातांना ताण घ्यायचा आहे, पूर्ण पोटाला ताण द्यायचा आहे आणि परत ट्विस्ट करायचं आहे. आणि हा व्यायाम करायचा आहे तुम्हाला 50 टाईम. 25-25चा सेट घ्या. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. पायांचा ताण मोठा घ्यायचा आहे, गॅप आहे ना तो मोठा घ्यायचा आहे, असा छोटा नाही घ्यायचा. जितके तुम्हाला दोन्ही पाय ताणवता येतील ना तितके ताणून बॅलन्स करायचा आहे आणि मग हा व्यायाम करायचा आहे. 50चा सेट घ्यायचा आहे, 25-25 टाईम तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे मित्रांनो. परत 10चा सेट घेऊया. हे बघा, हाताला लॉक करून पूर्ण वरती खेचायचं आहे, टर्न वाकायचं आहे पूर्ण. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. व्यायाम शक्यतो सकाळी सकाळी करायचा आहे. सकाळी सकाळी कोणताही व्यायाम, कोणताही योगा खूप रिझल्ट देणारे असतात. ज्यावेळेस तुम्ही उठाल ना त्याच वेळेस बघा हा व्यायाम करून बघा, तुम्हाला एक महिन्यामध्ये 10 किलो वजन कमी व्हायला खूप म्हणजे खूप मदत होईल. यातच आता परत दुसरा देते. परत गॅप घ्या पायामध्ये, फक्त गॅप घेताना जास्त गॅप घ्यायचे, जास्त पाय ताणवायचे, म्हणजे जास्त पाय ताणल्यानंतर तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये सर्कल घेता येईल, अदरवाईज टर्न घेता येईल, ट्विस्ट करता येईल. आता दुसऱ्या व्यायामामध्ये पण काय करायचं आहे, पायांना ताणून ठेवलेलं आहे आणि पायांना ताणून ठेवून परत सेम त्या पद्धतीनं समोर घ्यायचे, हातांना समोर घ्यायचं आहे, सरळ खाली जायचं आहे. हे बघा या पद्धतीनं, हे बघा या पद्धतीनं, फक्त थोडंसं जोरात करायचं आहे. कंबर, पोट, बेंबी, मांड्या सगळ्यांवरती ताण आला पाहिजे, इतकं स्पीड घ्यायचं आहे. आणि सकाळी उठल्या उठल्या हा व्यायाम करायचा आहे. हा व्यायाम पण करायचा 100 टाईम. 50-50चा सेट घ्या, क्लॉकवाईज 50 घ्या, अँटी क्लॉकवाईज 50 घ्या. म्हणजे उजव्या ते डाव्या बाजूकडे आणि डावी ते उजव्या बाजूकडे तुम्हाला जितकं फिरता येईल तेवढं घुमवता येईल स्वतःला, जेवढं फिरवता येईल तितक्या प्रमाणामध्ये, तितक्या स्पीडमध्ये तुम्हाला फिरवायचं आहे. बघा वजन कमी झाल्याशिवाय राहणार नाही. हातांना लॉक करा, हात समोर घ्यायचे, समोर घेऊन सरळ खाली जायचं आहे. फक्त पाय कुठेच वाकवायचा नाही, कंबर पण या पद्धतीनं होता कामा नाहीये. पाय एकदम सरळ आणि पूर्ण घ्यायचं आहे राऊंड. हे बघा या पद्धतीने 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. आपण केलं क्लॉकवाईज, आता अँटी क्लॉकवाईज उलटं फिरूया. जितकं स्पीडमध्ये जाल ना मित्रांनो तितका रिझल्ट भेटणार आहे. हातांना समोर घ्यायचं आहे आणि परत 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. व्यायाम सोपा आहे, फक्त ताण पायांमध्ये जास्त घ्या. ताण पायांमध्ये जास्त घेतल्यानंतर होणार काय, पोटावर, कमरावर आणि मांड्यांवर मोठ्या प्रमाणात ताण येणार आहे. बघा 1 महिन्यामध्ये 10 किलो वजन कमी करायला एकदम सोपे व्यायाम आहे आणि खूप लवकर परिणाम पण दिसणार आहे मित्रांनो. नक्की करून बघा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.